गेल्या काही दिवसांपासून राज्यात वादळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर कायम आहे. पुढील चोवीस तासांसाठी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा इशारा देण्यात आलेला असून येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पुन्हा वादळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर जालना, बीड, धाराशिव, परभणी या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. या ठिकाणी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास या वेगानं वारे वाहतील. परभणी शहरामध्ये गुरुवारी रात्री जोरदार पावसानं हजेरी लावली. शहरात आज देखील पावसाची शक्यता आहे. तसंच हिंगोली आणि नांदेडमध्येही विजांचा कडकडाटात वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या ठिकाणी देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मराठवाड्यात वादळी पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय. तसंच शेती पिकांचं देखील नुकसान झालंय. तर विजा पडल्यानं मृतांची संख्याही वाढलेली असून पुढील काही काळ धोका कायम असल्यानं नागरिकांना योग्य ती काळजी घ्यावी लागेल. दरम्यान मराठवाड्यात मान्सूनपूर्व पावसाचा जोर कायम आहे. पुढील दोन दिवस हवामानाची ही स्थिती कायम राहणार असून त्यानंतर मात्र प्रमाणात हवापालट होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांनी योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.